हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? तर हे आहे माझं शुक्रवारचं सकाळचं रुटीन. इथं मॉर्निंगचं रुटीन आहे. गॅसवरती पाणी तापत ठेवलेलं आहे आणि इथं बाजूला कढईमध्ये मी भाजी बनवते. फोडणीसाठी मी जिरं, मोहरी टाकले, त्यात कांदा टाकून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत, नेहमीचे जे असतील ते. मी हळद, तिखट, थोडासा गरम मसाला, थोडंसं काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर असे मसाले टाकून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये ना खिसून घेतलेला मुळा टाकून घ्यायचा आहे. मुळा खिसायचा आणि त्याचं पाणी पिळून घ्यायचं आहे सगळ्यात अगोदर. आता आज आपण बघतोय मुळ्याचे पराठे. मी सकाळी मॉर्निंगला टिफिनसाठी बनवलेले होते, मुलीच्या शुक्रवार सकाळ टिफिन. तर आता हे सगळे मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मुळा ॲड करायचा आहे. तर मुळा घट्ट पिळायचा आहे. घट्ट म्हणजे तुम्ही म्हणाल कपडे पिळतो असं पिळायचं आहे का? हाताने पिळून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि एक वाफ काढायला ठेवायचं आहे. मी बाजूला चपातीचं पीठ मळून घेतलेलं होतं. आता ही भाजी झाल्याच्यानंतर आपल्याला पराठे बनवून घ्यायचे आहेत. आता मी ही पूर्ण भाजी बनवते. आता हे मिक्स करून घेते. भाजी बनवून झाले. हे मॉर्निंगचं सकाळचं रुटीन आहे. बाहेरचं जे वातावरण दिसते तुम्हाला सकाळचं. आता भाजी माझी तयार झाली आहे. आता मी उचलून गॅसवर बाजूला दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे आणि तिथे तवा ठेवून मी इथं पराठे बनवायला घेणार आहे. तर आपण पुरणपोळीला जशी पारी करतो पिठाची तशीच करून घ्यायची. त्याच्यामध्ये थोडंसं हे जे मुळ्याचं जे सारण होतं ते भरून घ्यायचं आहे. पण आता झालं कसं, मी इथं सुरुवातीला थोडं जास्त भरलं होतं, त्यामुळे हे सारण बाहेर आलं. पण हे पराठे जे असतात ते थोडे जाडच असतात. तर आता असे सर्व पराठे मी बनवून घेते. हे टिफिनसाठी सकाळी मुलीच्या टिफिनसाठी बनवलेले. मी इथं दुपारच्या जेवणासाठी डाळ बनवते. कुकरमध्ये मी जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण आणि मिरची टाकून घेतलेली आहे, हळद टाकली आहे. मिक्स करून घ्यायचं, चांगलं तेलात भाजून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये ना टोमॅटो ॲड करायचं. आता मी काय डाळ शिजवून नाही घेतली, मी तर डायरेक्ट डाळ फोडणीला घालणार आहे. तर आता इथं डाळ जी आहे ती स्वच्छ धुवून घेतली. तुरीची आणि मुगाची डाळ आम्ही वापरतो, तर ती मिक्स करून घेतली आणि ती इथं ॲड केली. आता इथे ह्याच्यामध्ये पाणी ॲड टाकायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि वरतून कोथिंबीर टाकायची आणि कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. 3 ते 4 शिट्ट्या करायच्या, चांगली डाळ शिजून येते. आता डाळीवरती डिपेंड करतं किती शिट्ट्या लागतात. कधी कधी 3-4 शिट्ट्या घेऊनसुद्धा डाळ शिजत नाही, तर ह्या डाळीला लगेच शिजते. आता ही कुकरच्या शिट्ट्या घेते मी. आता इथं मच्छी होती बुधवारची, ती घेतली. आता खोबरं, लसूण, जिरं, कांदा याचं वाटण करून घेतले. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, थोडासा लसूण घेतला, आलं घेतलं आहे. आता हे वाटण कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले टाकायचे आहेत, हळद, तिखट, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर हे सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत. 2 कोकम टाकलेले आहेत मी इथं. मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही इथं वापरू शकता. मिक्सरचं भांडं विसरून त्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. तेच पाणी इथं ॲड केलेलं आहे. एक उकळी आली की मच्छी ॲड करायची आहेत. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. वाफ काढून घ्यायची. मच्छी टाकल्याच्या नंतर मग हलवायचं नाही, वाफ काढून घ्यायची आहे. मच्छी लगेच शिजून येतात. तर बाजूला माझ्या भाकरीसुद्धा होत आल्या. चपात्यांचं पीठ बाकी होतं, त्याच्या 2 चपात्या बनवल्यात आणि नंतर मी भाकरी बनवली. आता ही भाजीसुद्धा इथं तयार झालेली आहे. आता इथं भाकरी झाली, भात झाला आहे, चपात्या झालेल्या आहेत, इथं मच्छीचा रस्सा झालेला आहे. तर या तुम्ही पण खायला. आणि इथं डाळसुद्धा शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता परफेक्ट शिजलेली आहे. आणि इथं माझी ही भाकरीसुद्धा तयार झालेली आहे. तर कशी वाटला हा माझा व्हिडिओ? हा माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.